तरी आता आम्ही अठ एक धाबाव थांबणार मस्तपैकी. आणि देखा, आम्ही स्पेशल मिसळ थाली मागाडेल. तर आमना कंडक्टर का साफ कराव. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज चालना मै नाशिक, नाशिक पिंपरी. तर आमनी धाकली पोशी ना भाग्यश्री, तर तिला लेवायला चालना मै आणि माना भाऊस, चुलत भाऊस बबल्या, तोही राहना. तर तो आता सांबळापर्यंत घ्या. तर जाऊ आता मै अटली निघू. तर पाच दहा मिनटं तो भी लागे. तर चला मित्रमंडळी, आता आपली मोटरसायकल जाऊ पावडदेव फाटापर्यंत आणि तटली मग तेच नाही गाडी तिवर जाऊस. त्या गाडी तटलाई देऊ मोटरसायकल मानी. तर आता मै बी पावडदेव फाटा पोची घ्याव. तरी आता गाडीला येते आवट साईडला आणि अर्धा तास घेता अजून बबल्या होणार नाही. तर चला वाट देखू त्यांनी. तर आता आमनी गाडीवनी बबल्या आता ही पूर्ण हो ना हो का नाही रे बलदा टाइम लागे आणि तुम्ही
साधा खड्डा.
साडेआठ होई. तरी आता आम्ही दोन्हीशी गाडी बसली दा आणि बबल्या गाडीचा लाट आहे ना. आता आम्ही निघजं पटकन, टाइम होई जाईल. तरी मित्र म्हणजे आता आम्ही सटाणा मग गाडी थांबाडली ती सटाणा बाहेर आणि आता नाश्ता बिष्टा करले जर कशा अं, किती वाजे घ्यात? दहा वाजे घ्यात नाही?
वाजणार साडेनऊ.
साडेनऊ साडेनऊ होई घ्यात. तर मस्त आता हॉटेल मस्त काहीतरी कचोरी पावडा खायले जर. तर चला नाश्ता कर आता. मस्त अठ हॉटेल अठ नाश्ता बिष्टा करले जर. मित्रमंडळी, आता आमना नाश्ता ये घ्या. तर आता आम्ही नाश्ता करज. तर मस्तपैकी नाश्ता बिष्टा करीली दा आणि आता दहा वाजे घ्या. तर पटकन निघ. तरी आता मित्रमंडळी, आम्ही सोग्रस फाटाने पुढे निघनाव. तरी आम्हाला अजून एक दीड तास लागीच जाईल गावाला. तरी कंटिन्यू चालू आहे आता. तरी आता आम्ही पोचनाव नाशिक मग साडे अकरा वाजे घ्यात आणि आता नाशिक पोचनाव. तरी आता आठले अजून आम्हाला एक तास लागेल कमीत कमी. तरी मित्रमंडळी, आता आम्ही पोचनाव इगतपुरी पिंपरी. तर या देखा, पोऱ्या लेवाला गाड्या लागी घ्यात. तर आता आरुषाला भेटायला घ्या वठ लेवाला त्याला. तर चला आता तावप जाऊ आणि तिला साहित्य बी ते काढायला बाहेर. तो आरुष गाडीमध्ये होतो. काय ग ताव, केव्हाची वाट पाहते?
अरे बापरे, एक वाजून गेला. <laughs> चला गोड तयारी झाली का? अ? सर्व हे आपले थैल्या बिल्या भरल्या कपड्यांचं? हं, ओके ना? हां, तरी आमची तावला भेटायला आलो, भेटायला म्हणजे घ्यायला आलो. आता तो आरुस तंग साहित्य थैरा तो तुम्हाला बी काढून आण, खाली आण. चला तर चला आता सही बी कर तठ आणि तावनी सुट्टी करी लेव. मग आता साहित्य बी इथे थै देऊ, गाडी निघ लगेच. तावना साहित्य थवण्या लावा धरता रस्ता मस्तपैकी. आरुषणा बी थवाय घ्या, त्या काय तयारी मज होतात एकदम रेडी ना. ताऊ हे पण ठेवून दे ना त्याच्यात. हं, त्याच्यात ठेव मोकळीच. तर चला आता निघ बरं आम्ही. ताव बसली, आता मी पण बसतो आणि आरुष पण बसला इकडं पुढं. चला नाही चाल द्या. चला आता आम्ही निघणार. महिनी ताव बसणार माग मस्त आणि अंगा ड्रायव्हर कंपनी पुढं. तर चला आता आम्ही अर्धा रस्ता जाऊ, जेवण बिवण करूस मस्तपैकी. आणि एकावनी फोन ला राहिली तर आम्ही तावना कितला माहिती तीन चार फोन घ्या डायरेक्ट. तर आता मग निघणार एक वाजता. चला आता समोरच रस्ताला उतरी घ्या आणि मस्त चहा बी पिलेच गरम गरम. हां, आमदार चहा, हां आमदार गुळाशी चहा बरोबर. मग काय ते काढाय ना हो. चला आमदारनी चहा पिले जाऊ दे, काय अशा लोकल गंज द्यात ना, पण आमदारनी तर पिले हो. तर चला आता बस जा बडा जण मस्त आमदारनी चहा पिज. आमदारनी चहा दे भाऊ आमले चार कप आमदारनी चहा. तरी आपला तीन कप चहा मागाडी लिधा. तरी चला आता आमना चहा वगैरे पिवाय घेत. आता पुढे जायचं मी नाश्ता करूस जेवण एका जागावर धाबावं. अंग देखशान ना तर पुरा इगतपुरी पण पुरा पाणीनाच वातावरण राहा कायम. तरी पूर्ण मुंबईपर्यंत पाणीना वातावरण राहा हटली इगतपुरी तर मुंबई डेली चाल पाणी म्हणजे रोज ना चालूच राहा डायरेक्ट पावसाळ्यामध्ये. मला पद भेट ना गाडी सामान बबलू सांगतो चालाड बा. तर चला आता आता मलाच गाडी चालायला पडेल. तर चला आता मी गाडी चालाडू. आम्हाला पोलीस भेटी गेला नुसता थरथर गेला दोन्ही जण, पण बरा ती पैसा बिसा लिहितात नाही, कापणार नाही, लायसन नाही होते आबासा पण ना नार बरा गाव निघून लांबना. पण ना पोलीसवाला बी गरीब होता बिसारा, तर तो सांग जाऊ दे बन मोबाईल मग ठेवा ना बुवा, काय करणी सोडी दिल त्यांनी. तर चला आता एक जागा गाडी थांबाडली ती आणि आता मस्तपैकी जेवण बिवण करले जे.
तरी आता आम्ही अठ एक दाबाव थांबणार मस्तपैकी. आणि देखा आम्ही स्पेशल मिसळ थाली मागाडेलं तर कितला रे ऐंशी रुपयांना. तर मी एक जलेबी, दही, पापड आणि मस्त ना मिसळ.
भारी परवडी घ्या.
ते मग मिसळ नेवरस सधीर अजून. आणि आम्ही बसणार आता जेवायला. आमना वाल पापडी लयलं आणि चपात्या लयलं. तर आता ऐंशी रुपयामध्ये मी टाकले तर मस्त ऐंशी रुपयामध्ये चार जण डायरेक्ट जे राहणार. तर चला मित्रमंडळी आता निघजा आम्ही मस्त जेवण बिवण करीली दा. आणि आता आठले कितला किलोमीटर वया कमीत कमी साठ सत्तर ना, साठ साठ सत्तर वया
जास्त जास्त
उत्तर मार्या जास्त वया ना आपला गाव
पण हिरवी जास्त ना.
नाही ना कमी ना मोठली साठ सत्तर वया आता.
हा ना.
तर चला बरं निघजा आता. तरी मित्रमंडळी आता संध्याकाळ साडेपाच वाजनात आणि आता आम्ही अठ सटाणा थांबणार. आता चहा वगैरे पिले एक टाइम. आता आठ थांबणार. आता काही हॉटेल चहा पिले मस्त. तर चला मस्त दोन चहा पिले गरमागरम. दर आयुष आरुष आरुष रे आयुष सांगायचं आमना आयुष ना नावी लागे कोण मस्त प्युअर दोन चहा. बबलू नाही शेवटली चहा माने अरे, कारण की आता माना अर्धा तास राहिना आटली. आता आम्ही गाडी साफसफाई कराय ना कास पुरा गाण घ्या ना बने. आणि पाय बबली अशी गाडी लिगायला आता जावा आणि टाइमला माने गाडी राहीन. तर आमना कंडक्टर कास साफ कराव. आता आटली राहीना अर्धा तास ना रस्ता, अर्धा तर पाऊण तास आणि मग पुढे जाऊ आपला आपला मार्गाला. आणि आम्ही ताव काही चहा पिली नाही तर ती गाडीमध्ये बसेल होती. आणि आम्ही तिन्ही जणशी चहा पिली ती मस्त. आणि आता निघजा फ्रेश व्हाय वय घ्याव मस्त. भारी चहा होती ना एकदम टकाटक चहा होती.
एक नंबर
आता निघजा हॉटेल नर्मदा मग.
काय ना हो हॉटेल नर्मदा.
तरी मित्रमंडळी संध्याकाळना साडेसहा वैग्यात आणि आता आम्ही पोचणार पावडदेव फाटाला. तरी अजून बबल्यासाला आठली डायरेक्ट दीड तास लागेल, म्हणजे साडेसहा सात आठ म्हणजे आठ वाज जाती नटली जावाला आमना कुत्तर मारायला. आता ही घेवा आम्ही आता आपला साहित्य काढीले ज ताऊ ना पहिल्या. चला मग मंडळी ये जा आता बाय. तर आपली मोटरसायकल समोर लागलं आणि आता बबल्याशी जाईल ना. काय येत असं रे चाला ना चाल चाल चहा पिवाला. हं जाय जाणार पाच दहा मिनिट. हां चालेल बरं या मग. हां ओके बाय. Okay bye.
तर आपली गाडी भेट आता निघजा आम्ही बाग बाग. तर अशा प्रकारे आम्ही तावला लयवा नाव घर. तर आज ना व्हिडिओ अटच थांबाडू. संध्याकाळना सात वाजल्यात. जर तुम्हाला ब्लॉग आवडणार आहे तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके बाय.